श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा मार्च, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे होळी. ज्या दिवशी हुताशनी पौर्णिमा असते किंवा फाल्गुन पौर्णिमा असते त्या दिवशी आपण होळीचा सण हा साजरा करत असतो. होळीचा सण का साजरा केला जातो तर असत्यावरती सत्याचा विजय, अधर्मावरती धर्माचा विजय म्हणून हा होळीचा सण साजरा केला जातो. होळीमध्ये आपण अनेक प्रकारच्या वस्तू अर्पण करत असतो आणि त्यामुळे काय होतं तर आपल्या कुटुंबाची, घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होते. त्याचबरोबर घरामध्ये असणारे सर्व जे काही विघ्न, दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते सर्व दूर होत असतात. तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा सांगितल्या जातात. होळीच्या दिवशी जर आपण हे उपाय किंवा सेवा केल्या तर याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे उद्या आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या सकाळीच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे काय होईल तर करोडपती आपली होण्याची इच्छा पूर्ण होईल, आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबाची, मुलांची, पतीची जोरदार प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आपल्या उंबरठ्यामधनं ज्या काही चांगल्या किंवा वाईट शक्ती असतात तर त्या कुठून प्रवेश करत असतात तर त्या उंबरठ्यामधनं. आणि होळीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जी ह्या जागृत असतात. बघा, जी तंत्र मंत्र आणि साधना करणारी जी लोकं असतात ना तर त्या होळीच्या रात्री अनेक प्रकारची त्यांची साधना असते आणि त्या साधनेमुळे त्यांच्या तंत्र आणि मंत्रांमध्ये वाढ देखील होत असते. पण हा जो होळीचा सण आहे आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी खूप प्रभावी असा ठरू शकतो, कारण या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचे खूप खूप चांगले फायदे आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या शरीराला तुम्हाला उटणं जे असतं तर ते लावायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी गेल्यानंतर ते उटणं तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि हे उटणं तुम्हाला रात्री ज्यावेळेस आपण होळी पेटवणार आहोत तर त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये जी काही इडापिडा, आजारपण, नजरबाधा आहे तर ते सर्व दोष आपले दूर होतील आणि आपल्यावरती कोणत्याही प्रकारचे विघ्न संकट येणार नाही. मुलांसाठी तुम्ही करू शकता, तुमच्या पतीसाठी करू शकता, घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्ही हे सर्व करू शकता.
त्यानंतर आता आपल्याला उंबरठ्यावरती हे एक वस्तू ठेवायची आहे, याबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. काय करायचं आहे, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर तुम्ही सकाळी दहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आता जर तुम्हाला घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. उद्या होळी आहे त्यामुळे तुम्हाला आपली फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. उंबरठा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवांची जी अंघोळ असते तर देवांना अंघोळ वगैरे घालून घ्यायची आहे. रोजची आपली जी देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. उद्या गुरुवार आहे त्यामुळे महिलांनी केस उद्या चुकूनही धुवू नका हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर तुम्हाला बघा हा उपाय करायचा आहे. पृथ्वी तलावरती ज्या वेळेस हे तिथी असतात, ह्या पवित्र तिथींच्या वेळेस ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे त्या जे सहस्रपटीने कार्यरत असणारे सकारात्मक लहरी आहे त्याचा फायदा हा आपल्याला होत असतो आणि म्हणूनच आपल्याला हे सर्व उपाय करायचे असतात. तर काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने तुम्हाला तुमचा मुख्य उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा ह्या पाण्याने व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्या किचनमध्ये तुम्हाला एका ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. कोणत्याही भिंतीवरती किचनमध्ये तुम्ही काढू शकता. आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. देवघराचं जे आपलं देवघर असतं तर त्याच्या मागची जी भिंत असते तिथे तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. आपलं जे कपाट असतं त्या कपाटाजवळ तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. हे सर्व स्वास्तिक तुम्ही काढून त्यांची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं असतं दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी ह्या आपल्या मुख्य दरवाजामध्ये येत असतात. त्यामुळे मुख्य दरवाजा आपल्याला उद्या खूप सुशोभित ठेवायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला वरती जे आंब्याच्या पानांचं तोरण असतं तर ते लावायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि या हळदीने तुमचा उंबरठा तुम्हाला सारून घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर याला आपण हळदीचं लेपन देणे असे म्हणत असतो. तर हळदीचं लेपन तुम्हाला तुमच्या मुख्य उंबरठ्यावरती द्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडीशी हळदसुद्धा मिक्स करायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. याची तुम्हाला एक प्युरी तयार करून घ्यायची आहे. एक लाल कलरचं फूल घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्याचबरोबर एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा आता कसा तयार करायचा आहे बघा, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दोन वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दोन वाती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि ह्या दोन वाती टाकल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला जे मोहरीचं तेल असतं किंवा तिळाचं तेल असतं तर ते टाकायचं आहे किंवा तुम्ही तूप देखील टाकू शकता. नाहीतर मग तुमच्याकडे जे कोणतं पूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल तुम्ही त्यामध्ये टाकायचं आहे. नंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि तुमच्या उंबरठ्यावरती जायचं आहे. उंबरठ्यापाशी गेल्यानंतर तिथे आसन टाकून बसायचं आहे. उंबरठ्याचा जो वरचा भाग असतो बघा, तर त्या वरच्या भागावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीची आठ जी टिंब असतात तर ती तुम्हाला त्यावरती द्यायची आहेत. पहिल्या लक्ष्मीचं स्मरण करायचं, धनलक्ष्मी नमो नमः एक टिंब द्यायचा. त्यानंतर धान्यलक्ष्मी नमो नमः दुसरा टिंब द्यायचा. असं तुम्हाला अष्टलक्ष्मीची आठ जी नावं आहेत तर ते त्याचं स्मरण करायचं आहे. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, गजलक्ष्मी आणि आदिलक्ष्मी अशा ह्या अष्टलक्ष्मीचे तुम्हाला स्मरण करून आठ टिंब द्यायचे आहेत. नंतर त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि तिथे तुम्हाला जे आपण लाल कलरचं फूल घेतलेलं होतं तर ते अर्पण करायचं आहे. नंतर आता हा जो दिवा आपण घेतलेला आहे तर हा दिवा तुम्हाला तिथे उंबरठ्यावरती ठेवायचा आहे. कडेला ठेवू शकता, उजव्या किंवा डाव्या साईडला कुठेही ठेवू शकता. देवाला हळदी, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. एखादं फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. आणि जे आपण संपूर्ण आपला उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याचं तुम्हाला पूजन झाल्यानंतर तिथे नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दोष, दुःख, संकटे, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर करा. तुमची अखंड कृपा माझ्यावरती, माझ्या मुलांवरती, माझ्या घरावरती असू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अष्टलक्ष्मीची ज्या वेळेस आपल्या घरावरती कृपा होईल, तुम्ही विचार करा आपल्याला कोणत्या गोष्टीची कमतरता राहील का. जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला सतत पैशांची अडचण येत असेल, सतत तुम्ही घरामध्ये खूप नकारात्मकता जाणवत असेल, पतीची, मुलांची, कुटुंबाची तुमच्या प्रगती होत नसेल, तुमच्या मनामध्ये काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होत नसेल, शारीरिक असेल, मानसिक असेल तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, तर हा जो प्रभावी उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.